जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या मार्फत या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना संपूर्ण धनगर समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदन देण्याचा संदर्भ असा होता की गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाच्या ST आरक्षण अंमलबजावणीची आमची मागणी आहे, ती वारंवार प्रत्येक सरकार, म्हणजे सरकार छक्क्याचा असो नाही तर पंजाचा असो, कुठलंही सरकार म्हणजे धनगराचा एक कायमस्वरूपी मित्र असते. तो मित्र म्हणजे विरोधी पक्षनेता आणि शत्रू म्हणजे सत्ताधारी पक्ष. यावेळेस असं न होता सर्व विरोधी पक्षाचे नेते असो अथवा सत्ताधारी पक्षाचे नेते असो, त्या सर्वांना सांगणं आहे आमचं की गेल्या अनेक वर्षापासूनचा आमचा प्रश्न जर यावेळेस निकाली नाही निघाला तर मात्र येणाऱ्या काळात या राज्यात कुठल्याही नेत्याला, कुठल्याही पक्षाच्या प्रमुखाला फिरणं अवघड होईल. कारण 17 सप्टेंबर ही मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा दिन होता आणि त्या दिवसापासून जालना या ठिकाणी आमचे नेते दीपकभाऊ बोराडे यांनी आमरण उपोषण सुरू केलं. त्यांच्या समर्थन देण्यासाठी आज आम्ही निवेदन दिलं आणि त्यांच्या हाकेला ओव देऊन येणाऱ्या 24 तारखेला जालना येथे न भूतो न भविष्य असा धनगर समाजाचा अभूतपूर्व मोर्चा आयोजित केला आहे. त्या मोर्चाला हजारोच्या संख्येनं या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मुंबईपासून तर गडचिरोलीपर्यंत कानाकोपऱ्यातील धनगर बांधव सहभागी होणार आहेत. आणि त्यानंतर दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. जर त्यांच्या जीवाला काही कमी जास्त झालं तर सर्वस्वी जबाबदारी त्या महाराष्ट्र राज्याचं सरकार राहील, एवढंच मी सांगतो. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट.